नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आता दहावी गणित भाग 2 वर चर्चा करतोय. परीक्षेला नेहमी येणारा प्रश्न. मित्रांनो, ही सिरीज चालू आहे. या सिरीज मध्ये आपण बघतोय असे प्रश्न जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला हमखास येतात. या सिरीज मधली ही 25वी व्हिडिओ मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत निर्देशक भूमिती हे जे पाचवं प्रकरण आहे, या प्रकरणातलं सगळ्यात महत्वाचं सूत्र म्हणजे विभाजन सूत्र. विभाजन सूत्रावर आधारित कशा प्रकारची गणितं आपल्याला बोर्डाच्या परीक्षेला विचारली जातात यावर चर्चा करूयात. चर्चा खूप महत्वाची, व्हिडिओ तर त्यापेक्षा महत्वाची, त्यामुळं आपण जाऊयात पुढं. पुढे जाण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे, नवीन असाल चॅनलवर तुम्ही अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. जाऊयात पुढे. बघा मित्रांनो, हे विभाजन सूत्र मी तुम्हाला अगोदर समजून सांगतो काय आहे आणि त्यानंतर आपण या गणिताकडे वळूयात. बघा, आपल्याकडं अशा प्रकारे एखादा रेषाखंड असेल, समजा हा रेषाखंड आहे AB आणि या AB चं P हा एक बिंदू आहे, तो विभाजन करतोय. बघा, दोन भाग केलेत AB चे, पण हे दोन भाग सारखे नाहीयेत, वेगवेगळे आहेत. याच्यामध्ये काहीतरी एक प्रमाण आहे. समजा हे प्रमाण M is to N आहे, 1:2 असेल, 2:3 असेल, काही असेल. ओके, आणि याच्यामध्ये A बिंदूचा निर्देशक x1 आणि y1 असतील, B बिंदूचे निर्देशक x2 आणि y2 असतील, तर मला P बिंदूचे निर्देशक काढायचे. आता हे M is to N च्या ऐवजी गुणोत्तर 2:3 असेल, 10:5 असेल, काही असू शकतं. मग ह्या P बिंदूचे निर्देशक काढायचं सूत्र आहे mx2 अधिक nx1 भागिले m अधिक n आणि पलीकडं my2 अधिक ny1 भागिले m अधिक n. तर या ठिकाणी मित्रांनो असं हे सूत्र आहे. या सूत्राचा अर्थ काय, तर x चे निर्देशक काढायचं सूत्र, x चे निर्देशक काढायचं सूत्र काय, mx2 अधिक nx1 भागिले m अधिक n, आणि y चे निर्देशक काढायचं सूत्र हे आहे my2 अधिक ny1 भागिले m अधिक n. हे सूत्र मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचंय, पाठ करायचंय. या सूत्रावर आधारित आपल्याला प्रश्न विचारले जातात. जसं की इथं बघा, आपल्याला ए बिंदूचे निर्देशक काय दिलेले आहेत, 3 5 समजा आपल्याकडे, आणि हा बी बिंदू आहे, ज्या बी बिंदूचे निर्देशक दिले 7 आणि 9. ओके, असून बिंदू पी एबी चे 2:3 या प्रमाणात विभाजन करतो, म्हणजे M is to N हे गुणोत्तर काय 2:3. याचा अर्थ m ची किंमत 2 असते, n ची किंमत 3 असते, एवढं लक्षात घ्या. आणि मला काय करायला सांगितलंय की या ठिकाणी तुम्ही पी बिंदूचे निर्देशक काढा. पी बिंदू काय करतोय, एबी ला 2:3 या प्रमाणात विभागतोय. लक्षात घ्या, इथं ए चे निर्देशक x1 y1 आहे, बी चे निर्देशक x2 y2 आहे. ओके, आणि m ची किंमत 2, n ची किंमत 3. पहिलं सूत्र लिहा, इथं लिहायचं विभाजन सूत्रानुसार, लिहायचं विभाजन सूत्रानुसार, असं लिहू, चला लिहू, बस लिहायचं कशाला, लिहून टाकू. विभाजन सूत्रानुसार, विभाजन सूत्रानुसार, विभाजन सूत्रानुसार सूत्रानुसार आपलं हे सूत्र लिहून टाकायचं. विभाजन सूत्रानुसार सूत्र आहे आपल्याकडं, पी असेल कुठलाही बिंदू असेल बघा, mx2 अधिक nx1 भागिले m अधिक n हे सूत्र आहे. My2 अधिक ny1 भागिले m अधिक n हे सूत्र. ठीक आहे, आता याच्यात किमती टाकून देऊ. पी m ची किंमत काय बाबा 2 आहे, बघा m बरोबर 2, मग m च्या जागेवर लिहा 2 गुणिले x2, x2 ची किंमत 7 आहे अधिक n, n ची किंमत 3 आहे गुणिले x1, x1 किती 3 आहे, चला भागिले m अधिक n, m 2 n 3 आहे, 2 अधिक 3. तसंच पलीकडं my2, m ची किंमत बाबा 2 आहे गुणिले y2 किती 9 आहे आणि अधिक ny1, n ची किंमत 3 आहे गुणिले y1 ची किंमत बाबा 5 आहे, इथं लिहून टाकली 5, कंसात m अधिक n, m 2 n 3 आहे म्हणजे 2 अधिक 3 या ठिकाणी लिहिलं. आता चला करा कॅल्क्युलेशन, बे साती 14 अधिक 3 त्रिक 9 आणि 2 आणि 5, 2 आणि 3 झाले 5, पलीकडं बे नवे 18 अधिक 3 5 15, 2 आणि 3 आपल्याकडे झाले 5 झालं. या ठिकाणी अशा प्रकारे आपल्याला हे कॅल्क्युलेशन करता येऊ शकतं. बघा परत एकदा लक्षात घ्या, सूत्रात किमती टाकल्यात, mx2, m2 x2 7, 2 गुणिले 7, nx1, n ची किंमत 3, x1 ची किंमत 3, ओके, x1 ची किंमत पण आपल्याकडे या ठिकाणी 3 आहे. त्याच्यानंतर m ची किंमत 2 आहे, बघा y2 ची किंमत आपल्याकडे 9 आहे, 2 गुणिले 9, आणि n ची किंमत आपल्याकडे कुठे गेला, n ची किंमत माझ्याकडे 3 आहे आणि त्याच्यानंतर आपल्याकडे y1 ची किंमत किती गेली बाबा 5 केली आणि भागिले खाली m अधिक n म्हणजे 2 अधिक 3, बे साती 14 अधिक 3 त्रिक 9 भागिले 2 आणि 3 5, 9 दुने 18 अधिक 3 5 15 भागिले आपल्याकडे 5. ओके, आता 9 आणि 14 किती झाले बाबा 23, 23 भागिले 5 आणि 18 आणि 15 झाले 33, 33 भागिले 5. तर एवढं उत्तर राहील मित्रांनो. भाग जात असेल तर लावायचा, नसेल जात तर भाग लावायची काही गरज नाही. तर अशा प्रकारे मित्रांनो 23/5 आणि 33/5 हे आपलं उत्तर येणार आहे पी चे निर्देशक. तर अशा प्रकारे मित्रांनो या सूत्राचा वापर आपण करू शकतो. सूत्र अतिशय महत्वाचं आहे. यानंतर आपण यावर आधारित आणखी एखादं गणित आपण बघूया. ठीक आहे, चला जाऊयात पुढे. आता पुढचा प्रश्न थोडासा वेगळा आहे, सूत्र तेच आहे पण प्रश्न वेगळा आहे. आता प्रश्न काय दिला इथं बघा, बिंदू पी हा ए आणि बी यांना जोडणाऱ्या रेषाखंडाला 2:1 या प्रमाणात विभागतो. बघा नीट लक्षात घ्या, आपल्याला काय दिलंय, इथं ए बिंदू आहे, इथं बी बिंदू आहे, बरोबर. त्याच्यानंतर ए चे निर्देशक किती दिलेत, -6 आणि 10. बी चे निर्देशक काय बाबा, आर आणि एस आहे.
आणि पी बिंदू जो आपल्याला दिलाय, पी बिंदू हा 2:1 या प्रमाणात विभागतोय. काय बाबा, 2:1 हे प्रमाण आहे, या प्रमाणामध्ये विभागतोय AB ला. आणि या पी बिंदूचे निर्देशक आपल्याला दिलेत -4 आणि 6. ओके, ए चे निर्देशक -6 10, पी चे निर्देशक -4 6 आणि बी चे निर्देशक आपल्याला या ठिकाणी काढायचे आहेत. बघा आता इथे एक लक्षात घ्या, निर्देशक बघा, ए चे निर्देशक x1 y1, बी चे निर्देशक x2 y2 आणि पी चे निर्देशक x आणि y आणि हे गुणोत्तर m आस n, m बरोबर 2, n बरोबर 1. आता मला बी चे निर्देशक काढायचे आहेत मित्रांनो. इथं आपल्याला ह्या पी चे नाही विचारलं, आता बी चे निर्देशक काढायचे. मग आता बी चे निर्देशक कसे काढायचे, त्याच्यासाठी डायरेक्ट सूत्र लिहायची गरज नाही. मग आपण काय करू, एक्स चे निर्देशक काढायचं सूत्र लिहू, त्याच्यातून आपल्याला x2 ची किंमत मिळेल, म्हणजेच r ची किंमत मिळेल. नंतर y ची निर्देशक काढायचं सूत्र लिहू, त्याच्यातून आपल्याला y2 ची किंमत मिळेल. बघा कशी, इथं लिहायचं विभाजन सूत्रानुसार x बरोबर mx2 अधिक nx1 भागिले m अधिक n. सूत्र लिहिलं. आता किमती टाका. x ची किंमत -4 आहे, mx2, m ची किंमत 2 आहे, गुणिले x2 आपल्याला माहिती नाही कारण x2 ची किंमत काढायची आहे, अधिक nx1, n ची किंमत 1 आहे आणि गुणिले x1 किती बाबा माझ्याकडे -6 आहे, भागिले m अधिक n, m 2 n 1 म्हणजे 2 अधिक 1. हे -4 आपल्या जाग्यावर, 2 गुणिले x2 2 x2, 1 गुणिले -6 -6 आणि भागिले 2 आणि 1 3, 3 भागिले इकडे गेले गुणिले, मग इथे लिहायचं -4 गुणिले 3 -4 गुणिले 3 बरोबर 2 x2 वजा 6. बघा 2 x2 वजा 6, 4 त्रिक 12, वजाचं चिन्ह म्हणून वजा 12 बरोबर 2 x2 वजा 6, वजा 6 ला इकडं आणू, अधिक 6 येतील, वजा 12 अधिक 6 बरोबर 2 x2, वजा अधिक वजा बाकी, 12तून 6 गेले 6, मोठ्या संख्येचं चिन्ह, वजा 6 बरोबर 2 x2, 2 गुणिले इकडे आले भागिले, वजा 6 भागिले 2 बरोबर x2, म्हणजे x2 बरोबर किती झालं, बेत्रिक 6, वजाचं चिन्ह आहे म्हणून या ठिकाणी वजा 3 घेतलं, म्हणजे मला x2 ची किंमत मिळाली वजा 3. आता कशाची किंमत काढायची बाबा, y2, x2 मिळाला आता y2, y2 ची किंमत काढायच्यासाठी y चं सूत्र, y चं सूत्र काय, my2 अधिक ny1 भागिले m अधिक n. चला my2, m ची किंमत किती, m ची किंमत 2 आहे, लिहायचं 2 गुणिले y2, y2 किती, y2 ची किंमत किती बाबा या ठिकाणी आपल्याला y2 ची किंमत आपल्याला काय बाबा काढायची, y2 ची किंमत म्हणजेच बाबा s आहे पकडा, y2 ची किंमत y2 च इथे लिहा, नंतर x s वगैरे आपण लिहू, अधिक ny1, n ची किंमत 1 आहे, y1 ची किंमत 10 आहे, नाही तर 1 गुणिले 10 करा, भागिले m अधिक n, m 2 n 1, 2 अधिक 1. आता y ची किंमत आपल्याला इथं दिली होती, y ची किंमत 6 आहे, मग इथं लिहिली y ची किंमत 6. बघा 6 आपल्या जाग्यावर बरोबर 2 गुणिले y2 2 y2, त्याच्यानंतर 1 गुणिले 10 10 अधिक 10 लिहा आणि भागिले 2 आणि 1 झाले आपल्याकडे 3, 3 भागिले इकडे आले गुणिले 6 गुणिले 3 बरोबर 2y अधिक 10, 2y2 अधिक 10. ठीक आहे, 2y2 आहे. आता सायत्रिक 18, 18 आपल्या जाग्यावर, 2y2 आपल्या जाग्यावर, अधिक 10 पण आपल्या जागेवर, अधिक 10 ला इकडे आणू, वजा 10 होतील. 18 वजा 10 बरोबर 2y2, 18तून 10 गेले 8 बरोबर 2y2. आता 2 गुणिले इकडे आले भागिले, 8 भागिले 2 बरोबर y2, बरोबर. म्हणून आपल्याकडं y2 बरोबर किती, बेचोक 8, y2 बरोबर किती झाली 4. आता y2 बरोबर 4 आहे. आता या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय, बिंदू बी चे निर्देशक, याचा अर्थ x2 बरोबर वजा 3 म्हणजे r बरोबर वजा 3 आणि y2 बरोबर 4 याचा अर्थ s बरोबर आपल्याकडे किती 4 आहे. मग आता मला बी बिंदूचे निर्देशक जर काढायला सांगितले तर ते काय असतात, x1 y1, sorry x2 y2 असतात, x2 आणि y2 असतील. x2 ची किंमत किती, x2 ची किंमत आपल्याला दिली वजा 3 आणि y2 ची किंमत दिली 4. मग इथं लिहायची वजा 3 आणि 4. तर हे अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवता येईल. हा थोडासा वेगळा होता मित्रांनो, मगाशी जो आपण प्रश्न बघितला त्याच्यापेक्षा हा थोडासा वेगळा प्रश्न होता, पण सूत्र तेच आहे. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. आपण हे सूत्र कसं वापरायचं ते बघितलं, पण हे सूत्र मित्रांनो लक्षात घ्या, विभाजनाचं सूत्र खूप महत्वाचं आहे. 2 ते 3 मार्काला या संकल्पनेवर आधारित प्रश्न विचारला जातो. आता मी एक प्रश्न तुम्हाला सोडवायला देतो, थोडासा वेगळा आहे, पण या प्रश्नाचा सुद्धा अभ्यास तुम्ही करा, कारण व्हिडिओ मला जास्त मोठी नाही घ्यायची, त्यामुळे मी हे गणित सांगत नाही. पण हे गणित जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या सराव संच 5.1 मध्ये आपण 5.2 मध्ये सोडवलेला आहे, तुम्ही बघू शकता आपल्या युट्यूबवरती व्हिडिओ. ओके, तर आजच्या चर्चेत इथंच थांबू, पण थांबण्याच्या अगोदर महत्वाची गोष्ट मित्रांनो, जर तुम्हाला गणित आणि गणित भाग 2 अवघड जात असेल तर काळजी करू नका. तुमच्यासाठी गणित भाग 1 आणि 2च्या व्हिडिओचा आपण एक स्पेशल कोर्स बनवलाय. त्या कोर्समध्ये गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावर 3 ते 4 व्हिडिओज आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये सगळी महत्वाची गणितं, महत्वाची सूत्र, महत्वाच्या संकल्पना, बोर्डाच्या परीक्षेला आतापर्यंत आलेली गणितं, त्याचबरोबर महत्वाच्या नोट्स या सगळ्यांवर चर्चा केलेली आहे. PDF file तुम्हाला मिळतील, अनेक डाउनलोड करता येतील. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या कोर्समध्ये आठवड्यातून 3 दिवस लाईव्ह लेक्चर असतात. तर या सगळ्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील फक्त 49 रुपये प्रतिमहा, म्हणजे प्रत्येक महिन्याला फक्त 49 रुपये भरायचे आणि या सगळ्या गोष्टी अभ्यासायच्या. ठीक आहे, तर आपला जो काही कोर्स आहे तो आपल्या ॲपवर बघायला मिळेल. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. ॲपची लिंक व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये आहे किंवा प्ले स्टोअरला जाऊन तुम्ही आपलं ॲप डाउनलोड करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आजच्या चर्चेत इथेच थांबूयात. नक्कीच व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.